अकोले तालुक्यातील प्रसिद्ध अशा श्री क्षेत्र कोतुळेश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त यात्रोत्सव भरवण्यात आला. यावेळी विविध प्रकारची खेळणी, पाळणे, त्याचबरोबर परिसरातील आणि इतर जिल्ह्यातील लाखो भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिरात आकर्षक फुलांची सजावट, वाहनतळाची सुयोग्य नियोजित पद्धती, पाणीपुरवठा अशा सुविधा या ठिकाणी देवस्थान ट्रस्टने पुरवल्यानं एक चांगल्या सुनियोजित यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं. देणगीदारांनी मोठ्या प्रमाणात देणग्याही या ठिकाणी दिल्या आहेत. या यात्रोत्सवाचा कार्यक्रम शुक्रवार आणि शनिवार असे 2 दिवस चालणार असल्याने या यात्रोत्सवाला एक वेगळे स्वरूप प्राप्त होत आहे. कोतुळ परिसरातील ही यात्रा आता आकर्षणाचा विषय ठरत आहे. या यात्रेमध्ये बालगोपाळांच्यासाठी खेळण्या, महिलांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू यांचं मोठ्या प्रमाणात स्टॉल लावण्यात आलेले होते. त्याचा देखील ग्राहकांनी मोठ्या उत्साहात फायदा घेतला. या यात्रेमध्ये विविध देणगीदारांचाही सत्कार करण्यात आलेला आहे.